नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण चिलाची भाजी ही रेसिपी बघणार आहोत. आता ही चिलाची भाजी एका भाजीपासून आपण दोन भाज्या, एक कोरडी आणि एक पातळ भाजी तयार करणार आहोत. आता कोरडी भाजी ही टिफिनसाठी मी करत आहे. चला तर मग आपण एका भाजीपासून दोन भाज्या कशा करायच्या ते बघूया. आता या ठिकाणी मी एक चिलाची जोडी घेतलेली आहे, ती निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही आपण अगदी बारीक अशी चिरून घ्यायची आहे. आता ही आपली भाजी चिरून झालेली आहे आणि आपण आता यामध्ये कोणते कोणते मसाले वापरणार आहे ते नक्की बघा. आता आता या ठिकाणी मी शेंगादाणे घेतले आहे, हिरवी मिरची आणि लसूण घेतलेला आहे. आणि आता या ठिकाणी शेंगादाणे हे भाजून घेतलेले आहे, थोडेसे जास्त भाजायचे नाही, अगदी थोडेसे हे भाजून घेतलेले आहेत. आणि आता आपण याचा ठेचा बनवून घेऊया. आता ठेचा बनवायचा आहे, त्या ठिकाणी हिरवी मिरची आणि लसूण आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेला आहे. आणि आता थोडंसं मीठ टाकून आता यामध्ये थोडंसं मीठ टाकूया आणि अगोदर मिरची आणि लसणाला थोडासा गरका मार एकच गरका मारून घ्यायचा आहे की जाडसर आता हे वाटून झालं आहे. आता आपण नंतर यामध्ये शेंगादाणे टाकायचे आहे आणि हे याला पण आपल्याला एकच गरका मारून जाडसर असे वाटून घ्यायचे आहे. चला तर मग आता आपला कूट रेडी झालेला आहे. आता हे जाडसर आपण आता शेंगादाण्याचा कूट करून घेतलेला आहे, लसूण, मिरची आणि शेंगादाणे. आणि आता गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक पळी तेल टाकलेलं आहे. आता यामध्ये मी मोहरी टाकलेली आहे आणि थोडे जिरे टाकलेले आहे. आणि आता आपण त्याच्यावर जो आपण कूट तयार केलेला आहे तर तो कूट आपण परतून घेणार आहोत. अगदी दोन मिनटं हा कूट आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि आता आपला कूट परतून झालेला आहे. आणि यामध्ये थोडीशी हळद टाकूया आणि नंतर आपण यामध्ये चिलाची भाजी टाकून घेणार आहोत. आता ही आपण बारीक चिरलेली चिलाची भाजी आपण यामध्ये टाकून घेतलेली आहे. आणि आता पुन्हा एकदा व्यवस्थित आपण आता ती परतून घेणार आहोत. तर बघा मैत्रिणींनो, आता कोणाकोणाला ही चिलाची भाजी कोरडी आवडते तर घरामध्ये कोणाला पातळ आवडते. मग डबल डबल ही भाजी शिजवत बसण्यापेक्षा आपण ही भाजी एकदा शिजवून घ्यायची आणि या भाजीपासूनच मी पातळ भाजीसुद्धा तयार करते, ते तुम्ही पुढं नक्की बघा, व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. आता आपण यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे आता मीठ टाकल्यानंतर आपण यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत, कारण आपण जे कूट टाकलेला आहे तो जळू नये म्हणून आपण यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. आणि आता हे आपण व्यवस्थित पुन्हा एकदा एकजीव करून घेऊया आणि त्याच्यावर झाकण ठेवून आपण ही पाच मिनटं शिजवून घेऊया. चला तर मग आपण आता झाकण ठेवूया त्याच्यावर आणि शिजवून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, आपली ही चिलाची भाजी आता शिजलेली आहे. आता ही भाजी रेडी झालेली आहे. मी ती सर्विंग बाउलमध्ये सर्व केलेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि आता आपण चिल या भाजीपासूनच दुसरी पातळ भाजी बघणार आहोत. तर बघा, आपण ही सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता आपण या भाजीमधून अर्धी भाजी काढून घेणार आहोत आणि ती मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहोत. आता ही अर्धी भाजी मी टिफिनसाठी तशीच ठेवणार आहे आणि अर्ध्या भाजीपासून मी पातळ चिलाची भाजी बनवणार आहे. आता आपल्याला ही भाजी जास्त शिजवायची पण गरज पडणार नाही. तर बघा, अशा पद्धतीने आता ही भाजी मी दो दोनमध्ये डिवाईड केलेली आहे. आणि आता ही मिक्सरच्या भांड्यामध्ये ज्यामध्ये ठेचा केला होता त्यामध्येच ही आपण बारीक करून घेणार आहोत. आणि त्यामध्ये मी एक चम छोटा चमचा भरून बेसन पीठ टाकलेलं आहे. आणि आता हे आपण मी त्यामध्ये आपण आता पाणी टाकूया आणि मिक्सरला एक गरका देऊन घेऊया. आता यामध्ये मी पाणी टाकणार आहे आणि एक मिक्सरला गरका देऊन घेऊया. आता ही भाजी आपण मिक्सरला लावून झालेली आहे. आता आपल्याला याला फोडणी द्यायची आहे. आता यामध्ये फक्त बेसन पीठ मी ॲड केलेलं आहे आणि मिक्सरला लावून घेतलेले आहे. आता याला फोडणी द्यायची आहे आपल्याला आणि अगदी उकळी येईपर्यंतच फक्त गॅसवर ठेवायची आहे. आता मी एक अर्धी पळी तेल टाकलेलं आहे, कारण आपण अगोदर भाजीला तेल वापरलेलं आहे. आता जिरे मोहरी टाकली आहे, हळद टाकली आहे, हिंग टाकलं आहे आणि आता यामध्ये लाल मिरची पावडर आणि कांदा लसूण मसाला आपण टाकून घेतलेला आहे. आणि आता ती आपण मिक्सरला लावलेली भाजी त्यामध्ये आपण टाकून घेतली आहे फोडणीमध्ये. आता आपण व्यवस्थित आता हलवून घेऊया आणि आता या मिक्सरचं भांडं धुवून मी त्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता ही भाजी आपण फोडणी दिलेली आहे आणि आता यामध्ये थोडंसं आपण मीठ टाकून घेणार आहोत. आता अगोदर भाजीला मीठ वापरलं आहे त्यामुळे मिठाचा थोडा वापर जपूनच करायचा आहे. आणि आता ही भाजी पुन्हा एकदा व्यवस्थित एकजीव करून घेऊया आणि फक्त या भाजीला आपल्याला उकळी काढायची आहे आणि उकळल्यानंतर हे बेसन पीठ हे शिजलं जातं. बघा मैत्रिणींनो, आता ही भाजी आपली छान उकळली आहे. आता तुम्हाला जशी पातळ घट्ट लागते त्याप्रमाणे तुम्ही त्यामध्ये पाणी कमी जास्त करू शकता. आता ही आपली पातळ भाजी पण रेडी झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपण एका एका भाजीपासून दोन भाज्या बनवू शकतो आणि आपली गॅसचीही बचत होते आणि वेळही वाचतो आणि मुलांच्या टिफिनची टिफिनचा पण टिफिनची भाजी पण तयार होते आणि आपल्या घरात लागणारी भाजीसुद्धा आपण तयार करू शकतो. त्यामुळे वेळही वाचतो, गॅसही वाचतो आपला. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.